मोराच्या मानसा चौल मानसा, एक रामाच्या बाणाचा ये ग बाणाचा. कान सर्जाची हनम जोडी, कान सर्जाची हनम जोडी, पुन्हा उडीत हाती घोडी माझ्या राजा र, पुन्हा उडीत हाती घोडी माझ्या राजा र.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण जे काय दोन दिवसावर आपला जो काय बैल पोळा आलेला आहे त्यावरती व्हिडिओ बनवला. व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे, सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलंय ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल आपलं जे काही मटेरियल आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. तसेच मित्रांनो तुम्हाला मी खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जावा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून. तर मित्रांनो तसेच मी तुम्हाला खाली आपल्या इंस्टाग्रामची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करून घ्यायचे करून घ्या. तर मित्रांनो चला जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे, जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली आहे. ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. ह्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता ह्या दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर मित्रांनो अलाइट मोशनचं प्रो प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल. तर मित्रांनो जी काय बिटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बिटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाणार आहे. जस्ट बघू शकता काही विषय नाही, सिम्पली जे काय तुम्हाला बिट्स ऍड करून दिलेले आहे. तर मित्रांनो जस्ट तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी जे काय तुम्हाला मटेरियल दिलेले आहे बघू शकता अशा टाईपमध्ये मी जे काय तुम्हाला मटेरियल दिले ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचे. आता मटेरियल ओपन केल्याच्या नंतर जे काय तुमचे इमेजेस असतील ते तुम्हाला आता एक एक करून बीटमध्ये ऍड करून घ्यायचे. तर मित्रांनो जो कुठला इमेज असेल तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इमेज ऍड केल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे ह्याच्या ह्या ऑप्शनने वाढून घ्यायचा आहे. वरील तीन डॉटवरती टच करायची आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्ही प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ऍड करत जायचे शेवटपर्यंत. तर मित्रांनो आणखीन एक वेळेस तुम्हाला इमेज ऍड करून दाखवतो. प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, कुठलाही एक इमेज ऍड करून समोरच्या बीटवरती यायचं, ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वरील तीन डॉटवरती टच करायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इमेज ऍड करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही आणखीन एक आणखीन वेगळ्या स्टेपमध्ये पण इमेज तुम्ही ऍड करून घेऊ शकताय. तर दुसरी जी काय स्टेप आहे तुम्हाला इझी जाईल ती एक सांगतो. प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, एक इमेज ऍड करायचा आहे, वर तीन डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचा आहे.
आणि शेवटला जायचं, ह्याची जी काही लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर आता ह्याला जो काही प्रत्येक बीटमध्ये जाऊन ह्या मधल्या ऑप्शनने स्प्लिट करत जायचं. आता बघू शकता प्रत्येक बीटला जायचं आणि स्प्लिट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही शेवटपर्यंत हा इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. इमेज स्प्लिट झाल्याच्या नंतर आता बघू शकता जो काही इमेज आहे त्यावरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन ह्या नंबरवरती क्लिक करून घ्यायचं आणि जो कुठलाही समोरचा इमेज असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता आता मी जो काही इमेज आहे ॲड करून घेतलेला. आता बघू शकता आपला हा जो इमेज होता चेंज झालेला आहे. अशा टाईपमध्ये तुम्ही इमेज ॲड केले तर तुम्हाला इझी जाऊ शकते. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो मी इमेजेस ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत. तर बघू शकता मी इथे इमेजेस ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत. तर अशा टाईपमध्ये तुम्ही मित्रांनो इमेजेस प्रत्येक बीटला ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही दोन्ही स्टेपनं ॲड करून घेऊ शकता, कशी जी जी सोपी जाईल तुम्ही ॲड करून घ्यायचे. आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर जो काय आपला पहिला इमेज आहे म्हणजे जो काय आपण सुरुवातीला इमेज ॲड केलेला मोठा बघू शकता हा वाला, त्यावरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटी ह्या ऑप्शनमध्ये येऊन ह्याची जी काय ऑपॅसिटी आहे तुम्हाला बरोबर अशी पंचवीस ते वीस ते पंचवीसच्या दरम्यान ठेवून घ्यायची आहे. तर मी वीस पर्सेंट असे ठेवून घेतो. वीस ते असे ठेवल्याच्या नंतर आता मित्रांनो वर यायचे, सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मित्रांनो मी एक तुम्हाला बघू शकता अशा टाईपमध्ये बैल पोळा निमित्त हार्दिक शुभेच्छा अशा प्रकारे मी एक create P N G create करून दिलेला आहे. हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर आता मित्रांनो दोन जी काय आपली दोन नंबरची बीट आहे म्हणजे बघू शकताय एक नंबरची म्हणू शकताय दोन पॉईंट सतरा पाशी येऊन हे जो काय इमेज आहे दोन दोन पार्टमध्ये स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. आता आपला हा जो काय पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जसा हवा आहे तसा तुम्हाला इथे बघू शकता मधोमध असा बरोबर सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी अशा टाईपमध्ये हे सेट करून घेतलेला आहे. आणि सेट केल्याच्या नंतर आता याचे दोन पॉईंट सतरा सेकंदाच्या बीटवरती इथं आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. हा जो काय एक शेप आहे तुम्हाला हा बघू शकता चौकोनी हा शेप तुम्ही ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर एक कुठलाही कोपरा धरून पूर्ण स्क्रीनवरती हा शेप ॲड करून घ्यायचा आहे. कलर अँड फिलमध्ये यायचं आहे, हे जो काय तीन नंबरचा ऑप्शन आहे बघू शकता ह्यावरती येऊन जायचं आहे. आणि हा जो काय ब्लॅक कलर आहे तुम्हाला मध्ये असा ॲड करून व्हाईट कलरवरील ब्लॅक कलर खाली अशा टाईपमध्ये हे तुम्हाला शॅडो क्रिएट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा टाईपमध्ये हे पूर्णपणे दिसून येईल. हा जो काय खाली व्हाईट कलर आहे त्यावरती टच करायचं आहे. ह्या तिन्हीपैकी एका ऑप्शनमध्ये जाऊन हा जो काय ट्रान्सपरंट दिसतोय ह्या ह्याला ट्रान्सपरंट करून राईटवरती टच करायचे. बघू शकता आपला जो काय व्हिडिओमध्ये शॅडो आहे पूर्णपणे क्रिएट झालेला आहे. किंवा ह्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थोडं वरी असं हलकं सेट करून घ्यायचं आहे. ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. आता ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करायची आणि ही लेअर तुम्हाला जी काय आपली पी एन जी त्याच्या खाली ॲड करून घ्यायची आहे. आता आपल्या पी एन जीवरती क्लिक करायचे आहे आणि आपला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला जसं आहे तसं तुम्हाला खाली ॲड करून घ्यायचं आहे. आणि ह्याची जी काय साईज आहे रिसाईजमध्ये येऊन तुम्ही साईज थोडी कमी करून घ्यायची, जेवढी हवी तुम्ही तुमच्या हिशोबाने बरोबर असं सेट करून घ्यायचे. तर बघू शकता पूर्णपणे आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे ॲड झालेला आहे. तर मित्रांनो पूर्णपणे आपले जे काही म्हणजे इमेज असते जे होतं पूर्णपणे आपण ॲड करून घेतलेलं आहे. आपण आपला लोगो पण लगेच ॲड करून घेऊया, म्हणजे इफेक्ट जे आहेत ते थोडे मोबाईलमध्ये हँग मारणार आहेत.
त्यासाठी आपण जे काही लोगो पण ॲड करून घेऊया. प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे, टेक्स्टमध्ये येऊन तुमचा लोगो जो असेल तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर मी इथं आपला यूट्यूबचा लोगो टाईप करून घेतो. ह्याचा कलर जो काय मित्रांनो व्हाईट करून घ्यायचा आहे. फॉन्ट जो कुठला हवा तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर आता ह्याची जी काय साईज आहे थोडी कमी करून घेऊया आणि हवा आहे तसा तुम्हाला इथे सेट करून घ्यायचा आहे. ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून जसा हवा आहे तसा तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. तर मी इथे असं सेट करून इथे एक साईडला सेट करून घेतो. आता ह्याला सेट केल्याच्या नंतर ह्याच्यावरती क्लिक करायचे आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन कॉन्ट्रास्टच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काही लोगो आहे पूर्णपणे ॲड झालेला आहे. आता मित्रांनो बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे हा तुम्हाला सोडून द्यायचा आहे. मित्रांनो हा जो काय पहिला इमेज आहे खूप हँग मारणार आहे, त्यासाठी हा जो काय पहिला इमेज आहे मी ते हाईड करून हाईड करून घेतो. आता हा जो काय पहिला इमेज सोडून द्यायचा आहे, जो काय दोन नंबरचा इफेक्ट आहे दोन नंबरच्या इमेजवरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती टच करायचा, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक यायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचे, खाली आल्याच्या नंतर आता हा बघू शकताय तुम्हाला अशा टाईपमध्ये मी बीट्स कसे दिलेले आहेत बघू शकताय नीट. आता बघू शकताय दोन छोटे इमेज आहे, एक मोठा इमेज आहे, दोन छोटे इमेज आहे, एक मोठा इमेज आहे. मग शेवटपर्यंत अशाच प्रकारे तुम्हाला बीट्स दिलेले आहेत. फक्त आता जिथं बघू शकता जिथं जेवढ्या जेवढे काय दोन इमेजेस आहेत म्हणजे दोन जे काही छोटे इमेजेस आहेत त्या छोट्या दोन इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे शेवटपर्यंत. जिथं डबल इमेज आहे, जिथं दोन इमेजेस आहेत तिथंपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी शेवट दोन जे काही जेवढे इमेजेस आहेत तिथं मी इफेक्ट पेस्ट करून घेतो. तोपर्यंत मित्रांनो ज्यांनी कोणी अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो अशाच प्रकारचे आपण video editing नवीन अजून घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्या. तर मित्रांनो शेवटपर्यंत हा इफेक्ट आपण पेस्ट करून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता इथंपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हे जे काही दोन इमेजेस आहेत म्हणजे एकोणीस पॉईंट सत्तावीसला जो काय इमेज आहे आपला हा लास्ट इमेज आहे, इथंपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथंपर्यंत पेस्ट केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती टच करायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करून बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर खाली यायचं आहे, डबल आपले जे काही इमेज आहेत तिथे येऊन जायचं आहे. आणि आता ह्या दोन्हीच्या मधला जो काही मोठा इमेज आहे त्या मोठ्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे शेवटपर्यंत. आता बघू शकताय हा इमेज तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. एकदम इझी इफेक्ट आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम इझी झालेलाच आहे, काही विषय नाही. तर शेवटपर्यंत जेवढे काय मोठे इमेज राहिले तिथं आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेऊया.
जावा. आता हा जो काही इमेज आहे बघू शकताय वीस पॉईंट बारा जो काही इमेज आहे ह्या इमेजपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि जो काही शेवटचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला शेवटच्या साईडला जायचं आहे, जेवढे काय आपले छोटे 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 शेवटचे इमेजेस राहिलेत त्या शेवटच्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इमेजच्या खाली खाली येऊन जायचं आहे, जे काय आपले शेवटचे इमेजेस आहेत त्या छोट्या छोट्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय हा जो काही इमेज इथं आता मी शेवटपर्यंत हा इमेज इथं शेवट जेवढे काही शेवटचे इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला मी हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो शेवटपर्यंत आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आता मित्रांनो सुरुवातीला बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. जो का पहिला इमेज आपण सोडला होता त्यावरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती टच करायचं आहे, इफेक्ट कॉपी करायचा आहे. मित्रांनो बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता जो काय आपला हा जो काय सुरुवातीचा पी एन जी आहे म्हणजे बघू शकता आपण सुरुवातीला एक पी एन जी ॲड केलेला आहे, बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या पी एन जीला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो हा जो काय पी एन जी तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. तर मित्रांनो आपला जो काय व्हिडिओ आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. थोडं मित्रांनो पी एन जीवरती क्लिक करून पी एन जीला थोडं वरच्या साईडला असं थोडं सरकून घ्यायचं, म्हणजे ह्याचा जो काय म्हणजे एक मिनिट मित्रांनो इफेक्टमध्ये येऊन ह्याचा जो काही टाईल्स इफेक्ट आहे हा तुम्हाला इथे लेफ्ट साईडला सरकून घ्यायचा, डाव्या हाताला सरकून घ्यायचा, म्हणजे आपला जो काही इमेज आहे म्हणजे तुम्हाला टाईल्समध्ये दिसणार नाही. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. वरी शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. Video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो पूर्णपणे शंभर टक्के एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर हा जो काही व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्यायचे. तर भेटूया आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.